रसिक हो, नमस्कार. निसर्गोत्सव सहर्ष सादर करीत आहे वेध सृष्टीचा ह्या आमच्या नवीन पर्वाचा तिसरा भाग, आम्रगान. फळांचा राजा हा किताब मिरवणारं आपल्या अवीट गोडी आणि रसाळ गुणधर्मांमुळे आबालवृद्ध साऱ्यांचंच अत्यंत प्रिय फळ म्हणजे आंबा. बाकी त्याची शास्त्रीय माहिती काहीही असो, पण मला मात्र आनंदासाठी आनंदाने बहरलेला तो आंबा हीच व्युत्पत्ती त्याच्यासाठी योग्य वाटते. खरं तर कालनिर्णयाची पानं उलटण्या अगोदरच बदलत्या ऋतूची चाहूल सृष्टीतली फुलं, पानं, फळं यांच्या बदलत्या रंगगंधातून जाणवायला लागते. त्यातलाच एक वेडावून टाकणारा गंध असतो आम्रमंजिरीचा. नववर्षाच्या सुरुवातीला गंधयुक्त उष्ण वातांनी आसमंत भरू लागताच चैत्र पालवी झाडांवर झळाळू लागते. पण चैत्राचं ऊन म्हणजे फक्त झळा असं नसतं बरं का, तर त्यात चैत्राची म्हणून एक सृजनशीलताही असते, झाडांना पल्लवित करणारी आणि फळांना गोडवा आणणारी. आपला रसराज याच काळात मोहरतो, फळतो, तो चैत्राची रंगत वाढवतो आणि चैत्रही जणू त्याचं कोड कौतुक करतो. मात्र हे आंब्याचं कौतुक आत्ताचं नाही बरं का, तर अगदी पूर्वापार चालत आलेलं आहे. म्हणूनच तर आंब्यावरच्या मोहराला वसंताचं अग्रपुष्प असंही म्हणतात. छान दाटीवाटीने बहरलेल्या, किंचित पिवळसर झाक असलेल्या, लालसर तुऱ्यांनी शोभणाऱ्या या आम्रमोहरानंतर छोट्या छोट्या कैऱ्या येतात, त्यांना बाळ कैऱ्या म्हणतात. त्याला लगडूनच मग कैऱ्यांचा घोस आणि वाढतं ऊन यायला लागलं की या कैऱ्यांवरही सूक्ष्म पिवळसर झाक दिसायला लागते. हीच नांदी असते आंब्याची आढी लावण्याची. आहार आणि औषध अशा दोन्ही दृष्टीने बहुमोल असं हे फळ. आंबा आवडत नाही असा मनुष्य जगात विरळाच.
नाना वर्ण नाना स्वाद, नाना स्वादांमध्ये भेद, सुवासे आनंद होत आहे.
तर अशी ही आम्र प्रशस्ती मराठी साहित्य, लोकसाहित्य, संत साहित्य, संस्कृत वाङ्मय अशा सगळ्या ठिकाणी अगदी आवर्जून पाहायला मिळते. मात्र आंबा म्हटलं की माझ्या डोळ्यांसमोर उभी राहते ती रंगलेली गान मैफल. मग या मैफलीत आंब्याचे प्रकार, गुणधर्म, त्यापासून तयार होणारे विविध पदार्थ हे सगळे चिरपरिचित विषय आपोआप गळून पडतात.
खुर्चीवर बसून आंबे खाण्याने पाप लागते ह्या विंदांच्या विधानातली सत्यता जाणवू लागते. आंब्याच्या रंगगंधात माझं भान हरपतं. कपड्यांवर आंब्याच्या रसगंधाचं मानचिन्ह उमटतं. नाकावर आम्र मैफिलीचा कैफ चढतो. आणि काय सांगू, अजिम्या ब्रह्म पाहिले या अनुभूतीचा साक्षात्कार होतो. म्हणूनच मला अगदी प्रामाणिकपणे वाटतं की केवळ अशाच अगदी सर्वांगाने मैफलीत सहभागी होणाऱ्या रसिकालाच आम्रब्रह्माची सम गाठता येते. चला तर मग आपणही या आम्रगानामध्ये सहभागी होऊया.
साद कोकिळ घालतो गंध रानावना जाई, तप्त शुष्क ग्रीष्मा संगे मधुरसराज येई. खट्टी मिठी मुग्ध काया, खट्टी मिठी मुग्ध काया, पुष्ट बहराने होई, सूर हिरवा अबोध गान सोनियाचे गाई. सान थोरा खुलवतो न्यारा मैफिलीचा रंग, भेद मावळता क्षणी मन आम्ररसी दंग. नानाविध रूपे दावी स्वाद तृप्तीचा सोहळा, दाह शांतवन करी साजे नृपती आगळा. किती वर्णू त्याचे गुण, किती वर्णू त्याचे गुण, थिटे माझे शब्दभान. आम्र रसना संगमी गंधाळले आम्रगान, गंधाळले आम्रगान.